जालना शहरातील किड्स कॅम्ब्रिज शाळेच्या स्कूल बसला आज अंबड चौफुली परिसरात पोलिसांच्या व्हॅनने जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूल बस पलटी होऊन चार विद्यार्थी जखमी झाले आहेत. जालना शहरातील किड्स कॅम्ब्रिज शाळेची स्कूल बस आज अंबड चौफुली परिसरातील विद्यार्थ्यांना घेऊन जालना शहरात प्रवेश करत होती. यावेळी अंबड चौफुलीवर भरधाव वेगात असलेल्या पोलीस व्हॅनने या स्कूल बसला मागून जोराची धडक दिली. या अपघातात स्कूल बस पलटी झाली. त्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी स्कूल बसच्या काचा फोडून विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढले. या अपघातात बसमध्ये असलेल्या अकरा विद्यार्थ्यांपैकी चार विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने हे कर्मचाऱ्यांसह जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल झाले. या रुग्णालयात चार विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर घटनास्थळावरून स्कूल बस परस्पर घेऊन गेल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतूक आणि सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत असून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या स्कूल बस चालक आणि मालकाविरोधात कारवाई करण्याचा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिला आहे.
सर, सकाळी अपघात झाला स्कूल व्हॅनचा, किती विद्यार्थी जखमी आहेत? तुम्ही आता भेट दिली आणि गाडी पोलिसांची असल्याचं कळत आहे.
अं, बरोबर आहे. सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान अंबड चौफुली इथं हा अपघात झालेला आहे. आमची पोलिसांची एक आर सी पीची गाडी होती, जाफराबादला बंदोबस्त करता निघालेली होती ती गाडी आणि किड्स केम्ब्रिज स्कूलची स्कूल बस अ, होती ती. त्यामध्ये एकूण अकरा विद्यार्थी होते. अ, सर्व विद्यार्थी हे बारा ते सोळा वयोगटातील होते. त्यापैकी सात विद्यार्थ्यांना तर लगेच आपण तात्काळ सोडून दिलेलं आहे हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आणि चार विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा होत्या. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांना तर लगेच तात्काळ प्राथमिक उपचार करून सोडण्यात आलेला आहे. एका विद्यार्थ्याला थोडंसं मार लागलेला होता, मानेला झटका, म्हणून मग एक्सरे करण्यात आलेला आहे. परंतु एक्सरेमध्ये काय अं, कुठल्याही प्रकारची दुखापत नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. एकूणच किरकोळ जखमा विद्यार्थ्यांना झालेल्या आहेत. हा अपघात आमच्याकडे आता रिपोर्ट झालेला आहे. मी स्वतः, आमचे तालुक्याचे पी आय, कदीम जालनाचे पी आय आणि आमचा स्टाफ तात्काळ या ठिकाणी हजर आलो. पालकांना आणि विद्यार्थ्यांना आम्ही सर्व प्रकारची वैद्यकीय आणि अन्य मदत उपलब्ध करून दिलेली आहे. अं, स्कूल बसचा ड्रायव्हरही इथे उपचार घेत आहे आणि आमच्या गाडीचा ड्रायव्हरही इथे उपचार घेत आहे. आणि नेमकी घटना काय आहे आणि कोण अं, त्याला जबाबदार आहे हे बघून अं, पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
अपघातानंतर वाहन परस्पर घेऊन गेलाय.
वाहन मालक जो आहे तो स्कूल बस.
अ, परंतु प्रत्यक्षदर्शी जे लोक आहेत आणि आमचे स्पॉटला फर्स्ट रिस्पॉन्डंट अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी त्याचे फोटोग्राफ्स घेतलेले आहेत, त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
सर, क्षमतेपेक्षा जास्त मुलं विद्यार्थ्यांची वाहतूक शहरात सगळीकडेच होते, या विरोधात काही कारवाई करणार का यापुढे?
अ, निश्चितच आम्ही त्या दृष्टीने अ, आपण आत्ताच प्रश्न उपस्थित केलेला आहे तो, तर त्या दृष्टीने पण आम्ही माहिती घेऊन कारवाई करू.
सर, ही ज्या गाडीचा अपघात झाला त्या गाडीची क्षमता किती होती विद्यार्थी वाहतुकीची, ॲक्च्युली किती विद्यार्थी होते?
नाही, आता ते सगळं बघायला लागेल नेमकं, त्यांच्याकडे परमिट वगैरे कागदपत्र बघितल्यानंतर लक्षात येईल ते ते बघू आपण. तसं जर असेल तर त्याप्रमाणे त्यावर कारवाई करण्यात येईल.
गाडी पुणे पासिंगची आहे. गाडीवर साडेचार हजार रुपयाचा फाईन पेंडिंग आहे दोन हजार तेराचा.
फिटनेस सुद्धा नाही गाडीचं.
गाडीला फिटनेस नाही, गाडी पुण्यातून चालवण्यासाठी बॅन आहे. अशा गाड्या जालन्यामध्ये किती येतात आणि याच्यावर काय कारवाई करतात?
सगळे आता फॅक्ट्स आपण चेक करू. फॅक्ट्स चेक केल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यावर कारवाई करू आपण, निश्चितच कारवाई करू.
Okay, thank you.
Thank you.
मी अंबडकून सिटीमध्ये चाललो होतो. हो. मी एक तर चाळीस चाळीसचे सुमारातच होतो स्पीडनं मी. त्यांची गाडी शंभर ते एकशे दहापर्यंत गाडी स्पीड होती. त्यांना ब्रेक जमलं नाही, त्यांनी डायरेक्ट मागून ठोकल्या गेली गाडी. माझी गाडी निघली होती पुढं. ठोकल्याबद्दल गाडीनं पलटी मारली आमच्या. पलटी मारली त्या दबले. मग त्याच्यानंतर काही समजलंच नाही आम्हाला कसं.
तुमची गाडी कोणत्या कंपनीची आणि कोणत्या शाळेसाठी मुलं नेतात?
की कॅम्ब्रिज, कि किड्स कॅम्ब्रिज तिथे.
गाडीत किती मुलं होते?
अं, दहा ते बारा जण होते.
आणि कोणत्या कंपनीची गाडी होती तुमची?
ती कंपनीत नाही आता, ते अंकलला विचार.
पासिंग कितीची गाडी?